नगर परिषदेच्या करवाढीच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने चार जून रोजी जनाक्रोश मोर्चा काढणार असून या मोर्चासाठी राज्य उपाध्यक्ष फारुख अहमद, अविनाश भोसीकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती मोर्चाचे नेतृत्व करणारे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे व युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांनी दिली. काय म्हणाले पाहूया.
जी बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष. आम्ही येत्या दिनांक चार जूनला पूर्ण चार जूनला पूर्णा नगर परिषदेवर करवाढीच्या विरोधात मोर्चा आयोजित केलेला आहे. आता करवाढ असा विषय आहे की कुठल्याही शासन प्रशासनाला दुपटीनं तिपटीनं असं दहा पटीनं करवाढ अचानक करता येत नाही. हा कायदेशीर विषय आहे. तर मा नगरपालिकेनं काही जणांना नोटिसा दिल्यात, सर्वांना दिल्यात, तर काही जणांकडं दुप्पट वसुलीची मागणी केलेली आहे, काही जणांकडे दहा पटीनं वसुलीची मागणी केलेली आहे. हा विषय हा सर्वच नागरिकांचा आहे, सर्वच पूर्णा शहराच्या प्रत्येकाचा आहे. तर त्याच्यामुळं ही जी नगरपालिकेनं लूट माजवलेली आहे याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीनं दंड थोपटलेला आहे आणि मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना हजारोच्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी व्हावं हे लोकांना मी संपूर्ण पूर्णेच्या नागरिकांना आवाहन करतो.
त्या व्यतिरिक्त कुठल्या मागण्या आहेत आणखीन?
याच्या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सुशोभीकरण करण्यात यावं. त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठे यांचा नियोजित जागा देऊन पुतळा उभारण्यात यावा. संत रोहिदास महाराजाचे सभागृह उभारण्यात यावे. बसवेश्वर महाराजांच्या नियोजित जागेत पुतळा उभारण्यात यावा. या व इतर नागरी सुविधांबद्दल आम्ही विविध मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्याच्या संदर्भातच आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
वेळा नगरपालिकेला निवेदन सादर केली, पण नगरपालिका प्रशासनाचं काय म्हणणं आहे ज्याच्यामुळे तुम्हाला मोर्चाच काढावा लागला?
झाले का बरोबर? नगरपालिकेचं स्पष्ट म्हणणं, रस्ता या दोन पाण्यामध्ये त्याच्यावरती सिमेंट निघून आता गिट्टी दिसायला लागलेली आहे. त्या गुत्तेदारावरती संबंधित सीओनी नोटीस काढून देखील अद्यापही त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, पूर्णा शहरामध्ये झालेले बोगस कामे, पूर्णा नगरपालिका मी म्हणतो की जे बोगस गुत्तेदार आहेत आणि काही बोगस नगरसेवक आहेत यांच्यासाठी ही नगरपालिका बनलेली आहे. इथल्या सामान्य नागरिकांसाठी ही नगरपालिका नाही आहे. आज पूर्णा शहरातल्या तरुणांनी शिवला सात आठ दिवसापासून फोनद्वारे संपर्क साधून निवेदन घेण्याची मागणी केली होती.
चार जूनला नगर परिषद कार्यालय पूर्णा या ठिकाणी व्यापक असा मोर्चा धडकणार आहे. पूर्णा शहरातल्या सर्व नागरिकांना मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आव्हान करतो की आपण हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आणि आपण आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे. मी दोन हजार सोळापासून पाहतो आमच्या पूर्णा नगरपालिकेला नगरसेवक मिळालेला नाही. दोन हजार सोळापासून भ्रष्ट कारभार या नगरपालिकेमध्ये सुरू आहे आणि ते भ्रष्टाचार कशा पद्धतीचा झाला आहे या नागरिकांना दाखवण्यासाठी, जनतेपर्यंत ते भ्रष्टाचार घेऊन येण्यासाठी चार जूनला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये येऊन आपल्या नगरपालिकेचं जे भ्रष्ट कारभार आहे हे पाहण्यासाठी, यांना विरोध करण्यासाठी, या संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करण्यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगर परिषद पूर्णेचे मुख्य अधिकारी रत्ना उत्कर्ष गुट्टे यांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की मला माहिती आहे आपण या आंदोलनाच्या दिवशी सुट्टी टाकून जाणार आहात. माझी विनंती असेल की या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांनी त्या दिवशी राहिलं पाहिजे. जर मुख्य अधिकारी असा पळणारा मुख्य अधिकारी असेल तर जिल्हाधिकारी साहेबांना, एस डी एम साहेबांना माझी विनंती आहे की अशा मुख्य अधिकाऱ्यावर कारवाई करून यांना इथून हकलून टाकलं पाहिजे, अशी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. उत्तर उत्कर्ष गुट्टे यांना विनंती करतो की आपण या आंदोलनाच्या दिवशी उपस्थित राहावं.